आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जेजुरी तालुका पुरंदर येथे ग्रामीण संस्थेच्या अध्यक्षा राजवर्धिनीताई जगताप आणि पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप मित्रपरिवार यांच्या वतीने मकर संक्रांती निमित्त हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांना ग्रामीण संस्थेच्या वतीने वाण म्हणून टिफिन बॉक्स देण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन ग्रामीण संस्थेच्या अध्यक्षा राजवर्धिनीताई जगताप, पुरंदर पंचायत समितीच्या सदस्या सुनीताताई कोलते, जेजुरी नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा वीणाताई सोनवणे, नगरसेविका रुक्मिणी जगताप, शीतल बयास, वृषाली कुंभार, प्रियंका अजिंक्य देशमुख, अरुणा काकडे, रजनी पेशवे, रोहिणी बारसुडे, रीमा जोशी, डॉक्टर प्रियंका जगताप, डॉक्टर क्षमा केंजळे, ॲडव्होकेट प्रिया दरेकर उबाळे यांच्या हस्ते झाले. हळदी कुंकू समारंभात जेजुरी आणि परिसरातील मोठ्या संस्थेने महिला सहभागी झाल्या होत्या. ग्रामीण संस्थेच्या वतीने दरवर्षी विविध उपक्रम राबवले जात आहेत. पुरंदर हवेली तालुक्यातील गरजू महिलांना मोफत आरोग्य उपचार, महिला मेळावे असे विविध उपक्रम राबवले जातात. यावेळी पारंपरिक सणाला आधुनिकतेची जोड देत महिला सक्षमीकरण, स्वसंरक्षण यावर जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात कार्याचा ठसा उमटवणाऱ्या महिलांनी सहभाग घेतला. तसेच मोठ्या संख्येने महिलांना हळदी कुंकू लावून वाण देण्यात आले. त्यानंतर महिला सक्षमीकरणाबाबत जनजागृतीपर विचार मांडण्यात आले. मेळाव्याचे नियोजन प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे, लीना पायगुडे यांनी केले. यावेळी महिलांना भोजपुरी भेळ आणि आईस्क्रीम देण्यात आली. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी पुणे जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर, आनंदी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सुमित काकडे, डॉक्टर प्रमोद वाघ, अनंता जगताप, पर्यवेक्षक सतीश पिसाळ, प्रल्हाद गिरमे यांनी सहकार्य केले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.